नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कलम तेच जे झाडांच्या दोन वेगवेगळ्या जाती एकत्र करून तयार केलं जातं. अनेक फळांमध्ये आणि फुलांमध्ये त्याचा सर्रास वापर होताना आपण पाहतो, पण भाजीपाला पिकांमध्येही कलम तंत्रज्ञान कसं उपयोगी ठरू शकतं याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. भाजीपाला कलमांचा वापर जपान आणि कोरिया या देशांमध्ये मोठ्या प्रमाणात करतात, कारण भाजीपाला पिकांचे कलम वापरण्याचे भरपूर फायदे असतात. कोणते ते पाहूयात. भाजीपाला पिकांची कलमं ही जमिनीतून येणाऱ्या बुरशीजन्य रोगांसाठी प्रतिकारक्षम असतात, तसंच ती सूत्रकृमींना बळी पडत नाही. त्यामुळे भाजीपाल्याच्या कलमी पिकांचं उत्पादन घेताना कीटकनाशक, बुरशीनाशक यांच्यावरचा खर्च कमी होतो. या रोपांमध्ये जैविक आणि अजैविक ताण सहन करण्याची चांगली क्षमता असते. पांढऱ्या मुळांची भरपूर वाढ होत असल्यामुळे मुख्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचा पुरवठा भरपूर होतो. त्यामुळे रोपं लवकर वाढतात आणि उत्पादन लवकर चालू होतं. अर्थातच परिणामी कलमी भाजीपाला पिकासाठी खतांची मात्रा आणि पाणी कमी लागतं. पाणी कमी असेल किंवा जास्त, दोन्ही अवस्थेमध्ये कलम तग धरून राहू शकतं. याशिवाय रोपांची वाढ जोमदार असल्यामुळे एकरी रोप नेहमीपेक्षा 20 ते 25% कमी लागतात. कलमांमुळे भाज्यांचा आकार, उत्पादन आणि गुणवत्ता सुधारते आणि पीक उत्पादनामध्ये 25 ते 30% वाढ होते. तसंच पिकाचा कालावधी 45 ते 60 दिवसांपर्यंत वाढतो, म्हणजे जास्त दिवस उत्पादन मिळत राहतं. एकूणच कलम केलेली भाजीपाला पिकं शेतीसाठी अत्यंत फायदेशीर असतात. पण हे कलम कसे तयार केले जातात तेही समजून घेऊयात. कलम तयार करायला दोन्ही जाती लागतात. त्यांची मुळं, खोडं किंवा फांदी जोडून कलमं तयार करतात. भाजीपाला कलम तंत्रज्ञानात सुरुवातीला गावठी किंवा जंगली रोपांची निवड केली जाते. याला रूट स्टॉक असं म्हणतात. ही निवड योग्य पद्धतीनं करणं फार गरजेचं असतं आणि रूट स्टॉकवर जे लावलं जातं ते सायन. ते सहसा ज्या संकरित वाणाच्या भाजीपाल्यांचं उत्पादन शेतकऱ्यांना आपल्या शेतात घ्यायचंय त्याची निवड करतात. आता यात कलम बांधण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. यासाठी व्यापारी तत्वावर बनवण्यासाठी क्लेफ्ट कलम, टॉप इन्सर्ट कलम, भेट कलम आणि पाचार कलम या विविध कलम पद्धतींचा भाजीपाला पिकांमध्ये वापर होतो. राज्यात गेल्या काही वर्षांपासून वांगी, ढोबळी मिरची, टोमॅटो, काकडी या पिकांमध्ये तयार केले जातात. पण या कलम तंत्रज्ञानामध्ये काही आव्हानं सुद्धा असतात. जसं कलम करण्यासाठी कुशल कामगारांची गरज असते. रूट स्टॉक आणि सायनच्या बियाणं लागवडीचं नियोजन योग्य वेळी करावं लागतं. कलम भरण्यासाठी नियंत्रित वातावरणाच्या पॉलीहाऊसची सुविधा आवश्यक असते आणि या कलमांमध्ये बी मधून होणाऱ्या रोगांचा प्रसार होण्याचा धोका टाळण्यासाठी पॉलीहाऊसमध्ये निर्जंतुकीकरण करण्यासाठी विशेष काळजी घ्यावी लागते. जपान आणि कोरियामध्ये मोठ्या प्रमाणात वापरले जाणारे भाजीपाला कलम पिकासाठी फायदेशीर ठरून शेतीतील उत्पन्न वाढवतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्हाला कोणते वेगळे विषय ऐकायचे असतील तर ते आम्हाला सुचवा. आम्ही तुमचे विषय तुमच्यापर्यंत घेऊन येऊ आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.